Shri Swami Samarth. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की देवघर कशाचं असावं, लाकडी असावं, मार्बलचं असावं किंवा इतर कोणत्याही धातूचं असावं, पण देवघर हे नेहमी लाकडाचंच असावं. आता आपण देवघराबद्दल अधिक माहिती घेऊया. तर आपला आजचा विषय आहे देवघर किंवा देव्हारा माहिती. देवघर हे स्वतःच्याच पैशाचे असावे. महत्वाचं म्हणजे देवघर लाकडी असावं. देवघराला तीन, चार किंवा पाच अशा पायऱ्या असाव्यात. देवघराला कळस नसावा, म्हणजे कळस कधीच देवघराला नसावा. आणि देवघर हा नेहमी आपल्या ईशान्य दिशेमध्ये किंवा पूर्व मध्य किंवा उत्तर मध्य या ठिकाणी ठेवलेला चालतो. आता देवघर आणि देव हे किचनच्या ओट्याखाली किंवा एखाद्या कोपऱ्यामध्ये, एखाद्या कोंदाड्यात किंवा भिंतीत किंवा टांगलेले असं कधीच नसावं. जर देवघराला किंवा देवांना जागा नसेल तर खाली एखादं स्टँड फिट करा आणि त्याच्यावर आपला देव्हारा आपण ठेवू शकतो. म्हणजे टांगलेले देव ठेवू नका. देवघरावर कोणतीच वस्तू ठेवू नका. जर एक कोणती वस्तू ठेवली तर आपल्याला म्हणजे आपल्यावर कर्जाचा डोंगर निर्माण होतो. आणि एकच पिरॅमिड चालतो देवघरामध्ये, एकच पिरॅमिड चालतो. आता लाकडाचं देवघर बनवायचं तर कोणतं लाकूड हवंय? साग, चंदन, औदुंबर, शिसम, आंबा, खेर, कडुलिंब यासारख्या झाडांपासून देवघर बनवलेलं चालतं. आता देवघर आणि देव्हारा हे व्यवस्थित केल्यानंतर पन्नास टक्के समस्या आपल्या सुटतात. म्हणजे आपण इकडे तिकडे जातो तर त्यापेक्षा आपण हे जर देवघर स्वामी समर्थ सेवा केंद्रानुसार जर आपण केलं तर आपले पन्नास टक्के समस्या सुटतात. जागेअभावी एकत्र कुटुंबातून आपण जेव्हा वेगळे होतो तेव्हा वेगळे झाल्यानंतर लगेच आपण आपला देव्हारा बनवून घ्यावा आणि देव बनवून घ्यावा. म्हणजेच काय, कुलधर्मानुसार जेव्हा पक्वान्न वेगळे शिजवलं जातं, म्हणजेच आपलं किचन स्वयंपाकघर जेव्हा वेगळं होतं त्यावेळेस देवघर देव हा विभाग पूर्णपणे वेगळा होतो. आता देवी देवतांचे फोटो, मूर्ती बसलेल्या अवस्थेतच असावे. फक्त विठ्ठल रुक्माई किंवा बालाजी हे त्यांना अपवाद आहेत. आणि नेहमी जे देव आहेत ते तीन इंचापेक्षा मोठे नसावे. कुलदेवी, खंडोबा, भैरोबा, पित्र, पित्र म्हणजेच वारलेली व्यक्ती, यांचे आपण चांदीचे टाक किंवा चांदीचे देव बनवावे. डाव्या सोंडेचा गणपती आणि बाळकृष्ण, अन्नपूर्णा माता, अखंड पिंड ती पण नागनंदी विरहित असावी. एवढेच देव आपल्या देवघरात असावे. ड्युटी बुधली असेल तर ती बाजूला ठेवली तरी चालते. रिबीट फिट केलेले किंवा खोल फिटिंगचे देव कधीच नसावे आणि देव हे नेहमी अखंड धातूचेच असावे. आता देवघराची रचना ही कशी असावी? ही लांबी गुणिले रुंदी भागिले आठ जर केलं तर बाकी एक उरली पाहिजे. म्हणजेच सतरा लांबी सतरा रुंदी आणि एकवीस लांबी एकवीस रुंदी.
तसंच भेट आलेले देव, देव्हारा, सापडलेले देव, भग्न झालेले देव, बुडीत म्हणजे ज्यांचा वंशखंड झाला आहे, बक्षीस मिळालंय, पोकळ देव, मुंजा, मुंजा म्हणजे अविवाहित व्यक्ती, वीर यांचा टाक किंवा माशी लागलेले, त्या लंगरच्या कडा असतात त्या, शनिदेव किंवा उभे असलेले देव, भगवान शंकर पार्वती माता यांचा एकत्र फोटो, देवीचे पाय उघडे असलेले फोटो, युद्धाचे फोटो, मुंजाचा फोटो, चांदीचा टाक, गुरु शिष्यांचा एकत्र फोटो किंवा मूर्ती, नागनंदी एकत्र असलेली पिंड, मारुतीचा फोटो, लग्नपत्रिका, लग्नात मिळालेले देव घरामध्ये ठेवू नये, त्यांचे त्वरित विसर्जन करावे. सापडलेले देव देवघरात ठेवू नका, कधीच ठेवू नका. अशा प्रकारचे देवांचे फोटो किंवा मूर्ती कोणत्याही मंदिरात सुद्धा नाही ठेवायचे. जर आपल्याला असं मंदिरात देव किंवा फोटो जरी दिसले तरी आपण त्यांचं विसर्जन करायचं आहे. आता वरील सांगितल्याप्रमाणे जर देवतांचे फोटो किंवा मूर्ती यांची काय करायची, पंचोपचार पूजा करायची आहे. त्यांना खडीसाखर, नैवेद्य, धूप, दीप दाखवायचा आहे. नंतर विसर्जन मंत्र आहे. यांतु देवगणाः सर्वे पूजा मदाय पार्थिवा इष्टकाम सिद्धरिय पुनरागमनाय च. हातात अक्षता घेऊन त्यावर विसर्जन मंत्र म्हणायचा आहे आणि ह्या अक्षदा मूर्ती किंवा फोटोवर टाकायचे आहे. आणि अक्षदा टाकल्यानंतर देवांचं दर्शन घ्यायचं नाहीये. नंतर ही मूर्ती किंवा फोटो नदीतच विसर्जित करायचा आहे. जरी नदीत पाणी नसेल तरीही कोरड्या पात्रामध्ये विसर्जित करायचं आहे. याप्रमाणे सर्वांनी आधी आपला देवघर किंवा देव्हारा व्यवस्थित करायचा आहे आणि घराची रचना वास्तुशास्त्राप्रमाणेच करायची आहे. आता मेलेल्या व्यक्तींच्या नावाने काही जण काय करतात, मूर्ती घडवून त्यांचे चिरे बसवतात, पण हे खूप चुकीचं आहे. चिरे बसवूच नये. यामुळे काय होतं, कुटुंबाला प्रखर पितृदोष लागतो. आता प्रखर पितृदोषामुळे खूप सधन अशी कुटुंब जी आहेत ती रसातळाला गेलेली आहेत. तसेच त्या वारलेल्या व्यक्तीलाही सद्गती मिळत नाही, त्यांच्या जीवात्मा भूतलावरच भटकत असतो. म्हणूनच तसं आपण चिरे बसवून घेऊ नये. यासाठी उपाय म्हणून काय करायचंय, श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात प्रश्नोत्तर विभागामधील जे सेवेकरी आहेत त्यांची प्रत्यक्ष भेट घ्यायची किंवा फोन करून त्यांच्याकडून योग्य ते मार्गदर्शन घ्यायचे आहे. त्यानंतरच नारायण नागबली विधी जो असतो तो करायचा आहे. विधी केल्यानंतर अशा चिऱ्यांचे विधिवत गंगेमध्ये विसर्जन करायचं आहे. ह्या सगळ्याबरोबरच आपल्याला काय करायचंय, आपली जी नित्यसेवा आहे ती करायचीच आहे. अकरा माळे श्री स्वामी समर्थ जप आणि स्वामी चरित्र सारामृताचे क्रमशः तीन अध्याय आणि एक माळ गायत्री मंत्र.
ही वरील नित्यसेवा जर आपण मनोभावे केली तर आपल्याला इच्छित त्याचं फळ मिळतं. ही सेवा दिवसभरामध्ये कधीही केली तरी चालते. आता महाराजांची फोटो व मूर्ती देवघरामध्ये आपल्या असलीच पाहिजे. ह्या सगळ्या सेवेने आपली नव्याण्णव टक्के समस्या, म्हणजे नव्याण्णव टक्के ज्या मानवी समस्या असतात त्या आपल्या सुटतात. प्रत्येक सेवेकराने दर महिन्याला कमीत कमी दहा नवीन सेवेकरी तरी घडवले पाहिजेत. म्हणजे आपण काय करायचं, दोन पायांचे चालते बोलते केंद्र तयार करायचं आहे आणि आपल्या हृदयामधील जे स्वामी आहेत ते दुसऱ्या व्यक्तीच्या हृदयात पोहोचवण्याचं अमूल्य कार्य आपण करायचं आहे. आणि हे कार्य गुरुमाऊलींचं कार्य आहे, ते आपण सर्वांनी पूर्ण करायलाच पाहिजे. आणि हे सगळं जे ज्ञान आहे ते गुरुमाऊली महाराजांचे होते. ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं मला त्यांनी एक निमित्त केलं. आपल्याला सगळ्यांना मिळालेली ही जी माहिती आहे ती तुम्ही सर्व भाविक, सर्व स्वामी सेवेकरी यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य करावं, म्हणजेच हे स्वामींचं धर्मकार्य आहे. ही सगळ्यांना विनंती आहे की ही तुम्ही सगळी माहिती सगळ्यांना शेअर करा. आणि अधिक माहितीसाठी आपण जवळील श्री स्वामी समर्थ सेवा आणि आध्यात्मिक विकास मार्ग केंद्र दिंडोरी प्रणित इथे आपण संपर्क करावा, म्हणजे आपल्याला याच्यापेक्षा अधिक माहिती मिळेल. माहिती आवडली असेल तर नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. गुरुमाऊली चरणार्पणमस्तु.